जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले बंधू आणि भगिनी, मतदार बंधू भगिनी, मी थोडक्यात बोलणार आहे बरं का. आपली लढाई कशा करताय? आपली लढाई संविधान वाचवण्याकरता आणि गोरगरिबांना, अज्ञानी माणसांना न्याय देण्याकरता आहे. जसं मोगलांना, मोगलांच्या घोड्यांना त्या तळ्यातलं पाणी प्यायला गेल्यानंतर त्या घोड्यांना घोरपडे दिसायचे, तसा तो सरदार काय म्हणायचा, अरे क्या इसमें भी तुमको तानाजी और ये दिखता है क्या? तशा पद्धतीनं एका लोकसभेच्या निवडणुकीला पंतप्रधान अमित शाह, आम्ही आता त्यांचं नाव घेण्याचं नाही, मनोवादी म्हणतो मी त्याला, कारण मनो त्यांचं नाव घेण्याच्या लायकीचे नाहीत ते. हा अमित शाह तुरुंगात जाऊन माणूस आलेला, त्याला तीन महिने तुरुंग, जामीनवर सुटलेला माणूस तो भारताचा गृहमंत्री. मित्र मला सांगायचं कसं करता, तळमळ आहे, तळमळ कसं करताय? आणि कंपन्या बाहेर नेल्या. आज आमची तरुण पिढी शिकलेली आहे, आता शिकलेली आहे आणि चार कंपन्या गुजरातमध्ये नेल्या. महाराष्ट्र कुठं, महाराष्ट्रातल्या पोरांनी कुठं जायचं? हा माझा सवाल आहे. त्यांनी एक पाच किलो गहू तेव्हा महाराष्ट्राने यांच्याकडे भीक मागितली, मला पाच किलो गहू दे म्हणून. म्हणजे आपल्याला अज्ञान ठेवायचंय. पेशवाईचा इतिहास बघा, आपल्या सर्वसामान्य माणसाला अज्ञानी ठेवून त्यांना ते मंत्र म्हणायचं, समरते आणि अमकं तमकं काय पेढा येईल ते माझ्याकडे, शेंगदाणा येईल ती तुमच्याकडं, खोटाणा येईल ती तुमच्याकडं, बिस्किट येईल ती माझ्याकडं, असं करायचे. तर सगळ्यांनी मी आता काल दौंडपासून आमदार साहेब दौंड व कुरकुंभ तिकडे गेलो होतो मी, दौंड, कुरकुंभ, वरवंड, पाटस, साडेतीनला पाटसला सभा होती ताईंची. एवढा प्रतिसाद आहे. त्या दौंडला मी एक दोन चार वकील होते, आता माझ्यापेक्षा हुशार, मी कमी शिकलेला माणूस आहे बरं का, चौथी शिकलेला, नाही तर तुम्ही म्हणताल हा काहीतरी लाभार्थोय. तर दोन चार वकिलासंग मी चर्चा केली, म्हणलं नगरमध्ये कसं काय? म्हणले विखे पाटलाचं काय खरं नाही, श्रीलंके आपलं निलेश लंके लागणार आहे. आणि कुरकुंभमध्ये लोकांना मी असं लोकांच्यात बसायचो, मी असं काही नेत्यांच्यात नाही, लोकांच्यात. काय तुमचं मत आहे बाबा? म्हणजे आमची तुतारी, कुणी काय केलं तरी. पाटसमध्ये तसंच, वरवणमध्ये तसंच, शेवटमध्ये यवतमध्ये आलो. यवतमध्ये आमच्या नातेवाईक तिथं बसलो, बाबा फापडू नका बरं का, नाही म्हणले आमची तुतारी. आणि मग याच्यावरून आपला पुरंदर तालुक्याने सुद्धा आता फडणवीस महाराष्ट्रात सांगतात शरद पवारनी दहा वर्षात काय, आपलं पन्नास वर्षात काय केलं, साठ वर्षात काय केलं, आणि आम्ही जे दहा वर्षात केलं यांनी केलं बरं का. दहा वर्षात काय केलं? कंपन्या नेल्या बाहेर, यांनी केलं. शेतकरी निकाल लावला, यांनी केलं ना. तरुणांना काय केलं? वंचित केलं तरुणांना. आता माझे नातू आमदार साहेबांना माहिती आहे, मग ग्रॅज्युएट नातू आहे, नोकरी नाही, काय करायचं, कुठे कुठे जायचं? आम्हाला जमीन नाही, थोडी जमीन, कुठं जायचं? तर अशा या मनोवाद्यांना, कारण का मी नाव काय घेत नाही, ही लायकीची नाही त्या, म्हणून मी हे म्हणतो. मराठ्याचं रक्त आहे ना, शिंदे साहेब मराठ्यांचा मुख्यमंत्री झाला, आम्हाला सुद्धा अभिमान आहे. पण कुठे कुठं चाललाय घेऊन महाराष्ट्र तुम्ही नेमकं? हा कुठं चाललाय महाराष्ट्र घेऊन? यांना राम मंदिर म्हणले आम्ही बांधलं, कुणाची सोय केली ती? पूजा पूजांची, पूजावाल्यांची पूजा करणार, आपले पण दक्षिणा घेणार, आमच्या दक्षिणा दिली ते म्हणणार, बामण सवाशील घालायची, मग आमच्या बायकोला लुगडं, ह्याला पोशाख, पोरांना कापडं, हे बामण सवाशील. मग आपल्या पोरांना आपण फाटका शर्ट घालायचा आणि त्याला कपडे नेऊन द्यायचे, या बाबा त्याच्या पाया पडायचा. माया सुद्धा लहानपणी आम्ही अज्ञान होतो, पित्राला बोलायचं बामण, त्याचं पाय धुवायचं ताटात, पाया पडायचं, कुकू लावायचं, सव्वा रुपये द्यायचा, जेवण द्यायचं. जेवण आपली तर जेवण कसं सुका सुक जेवण पोती भरायला, आणि शिवाय दक्षिणा. माझे ते लक्षात आलं महात्मा फुल्यांचा श्रीमान योगी वाचल्यानंतर, महात्मा फुले श्रीमान छत्रपतींचा येऊन बघा, तुम्ही थोडासा अभ्यास करा, गुलामगिरी, छत्रपतींचा श्रीमान योगी, आणखी महात्मा फुले चरित्र वाचा, आंबेडकर संविधान वाचा. त्यांनी काय लिहिलंय, आपल्या सर्वसामान्य माणसाला एकत्र मूठ बांधून की बुवा एकामेकाला सहाय्य करा म्हणून हे त्यात सांगितलेलं आहे. हे काय करतात आता, परवा मी ऐकलंय बा पेपरला, मध्य प्रदेशचा योगी म्हणतो माझ्या देश माझ्या राज्यासारखा महाराष्ट्र करू. अरे तुझ्यासारखा महाराष्ट्र करायला तुझी भीक मागायला लोक कशा लावतो इकडं महाराष्ट्रात? तुझं राज्य जर चांगलं आहे तर हा तुझं बघ बघ ना तू. महाराष्ट्रात छत्रपतींनी हा धडा घालून दिलेला आहे, महात्मा फुल्यांनी त्याला न्याय दिलेला आहे. पुढं काँग्रेस सरकार, आपले यशवंतराव चव्हाण महाराष्ट्रातला ज्यांना महाराष्ट्र स्वातंत्र्य देत नव्हते, कोणी बॅट फडकावला, यशवंतराव चव्हाण एकोणीसशे साठला. तुम्हाला चांगला इतिहास माहिती आहे, माझ्यापेक्षा चांगले शिकलेले होते. तर मित्र हो, तुम्हाला एक सांगतो, आणि तुम्हाला ह्याच्या पलीकडे जर जायचं असलं तर एक ग्रंथ आहे बघा अमेरिका अमेरिकेतला, नाव नाही माझं त्या लक्षात, तो वाचा. आणि आपलं धोरण जे आहे ते आपल्याला हे समता धोरण ठेवा, समता धोरण. एक छत्रपती, एक दोन मिनिटात मी दोनच मिनिटं घेतो आणि सांगतो. छत्रपतीच्या ज्या टायमाला महाराष्ट्रात आपल्या लोकांची स्थिती बघायला गेले, सात आठ मावळे होते. एका रानात गेल्यानंतर त्यांना तहान लागली. एका सैन्याला सांगितलं की बुवा या वस्ती बघा आपल्याला पाणी मिळतं का. तिथं जरा वस्ती होती, गेले तिथं, हाय म्हणले पाणी. ती म्हातारी होती, तिच्या दोन चार सोळा होत्या. म्हणजे यांना पाणी द्या. बाबा जेवता का म्हणले, म्हणले जेवतो. भुखाच लागल्या होत्या ना त्यांना. तेव्हा त्यांनी भात वगैरे केला ते काय, आणि पानं वाढली, केळीची पानं. त्या केळीच्या पानावर भाताचे उंडे करून ठेवले. ते उंडे उंडे केल्यानंतर त्याच्यावर ते वरण वाढलं की पत्रळून खाली जायचं, वागळायचं. ते म्हातारीने नेमकं पाहिलं. त्यांनी म्हातारीने उपदेश केला की माझा छत्रपती ह्या महाराष्ट्रात आहे, परंतु त्याला आळं अजून झालेलं नाही. बाबा त्याला भाताला आळं करा, ते वरण त्या आळ्यात राहील. तसं आपला आळा बांधा आणि सर्वांनी सुप्रियाताई तुतारी तीन नंबरला शिक्का मारून विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भय.